नमस्कार मित्रांनो आपले स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अतिशय सोपे आणि अप्रतिम चारोड्या मित्रांनो हा चारोड्या बोलण्यामध्ये खूपच सोपे आहे त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा चला तर मग वेळ न करता चारोड्या जाणून घेऊया नंबर एक करुण जीवाचे रान करून जीवाची रान दिला सर्वांना समतेचा मान दिला सर्वांना मान अशी भीमरावांची शान भला भल्या म्हणतात भीमराव कुणी म्हणतात बाबा अशा या महामानवाच्या आजही आहे सर्व्यावर ताबा अशा या महामानवाच्या आजही आहे सर्व्यावर ताबा नंबर तीन सर्वसामान्याचा आधार सर्वसामान्याचा आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार नंबर 4 जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात समानतेचे नियम आहे समानतेचे नियम आहे नंबर पाच भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे त्यांच्यापुढे वाटतात चंद्र सूर्य ही छोटे त्यांच्यापुढे वाटतात चंद्र सूर्य ही छोटे नंबर सहा नमनत्या पराक्रमाला नमनत्या पराक्रमाला नमन त्या देश प्रेमाला नमनत्या ज्ञान सूर्याला नमनत्या बाबा साहेबांना नमनत्या बाबा साहेबांना नंबर सात अंधाऱ्या घरात पिटवल्या ज्योती अंधाऱ्या घरात पिटवल्या ज्ञानाच्या ज्योती जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती नंबर आठ असा मोहरा झाला नाही पुढे ना होणार असा मोहरा हो झाला नाही पुढे ना होणार बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार नंबर नऊ आले किती गेली किती उडून गेले भरारा आले किती गेले किती उडून गेले भरारा संपला नाही संपणार संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा संपला नाही संपणार संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा नंबर दहा सलाम त्या महामानवाला सलाम त्या महामानवाला शून्यातून केली सुरुवात अमर राहिली इतिहासात बाबासाहेब त्यांचे नाव बाबासाहेब त्यांचे नाव नंबर अकरा मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तत्वाची मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तत्वाची तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची नंबर बारा अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचा दान दिलं त्यांना नकाशाच दान दिलं तुमचे मानवे किती उपकार तुम्ही तुमचे मानावे किती उपकार तुम्ही देशाला संविधान ही दिल नंबर तेरा शिल्पकार तुम्ही राज्य घटनेचे शिल्पकार तुम्ही राज्य घटनेचे पंडित तुम्ही काय द्यायचे पंडित तुम्ही काय द्यायचे प्रचारक तुम्ही समतेचे भारतरत्न तुम्ही देशाचे भारतरत्न तुम्ही देशाचे नंबर चौदा बुद्धासारखं होत ज्ञान देऊन गेले संविधान बुद्धासारखं होत ज्ञान देऊन गेले संविधान शिकवले शिक्षणाचे ज्ञान मिळवून दिले समाजात स्थान मिळवून दिले समाजात स्थान नंबर 15 दलितांचे काय वारी तुम्ही दलितांचे काय वारी तुम्ही गोर गरिबांचे उद्धारक तुम्ही बाबासाहेब तुमच्या कर्तृत्वामुळे सर्वांना मिळाली जगण्याची हमी सर्वांना मिळाली जगण्याची हमी मित्रांनो मी आशा करते तुम्हाला हा सोप्याचा रोडा आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांनो या चॅनल वर तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर जयंती या निमित्त सोपे सोपे भाषण नक्कीच मिळणार तर व्हिडिओ बघा आणि चॅनल ला नक्की सबस्क्राईब करा थँक्स फॉर वॉचिंग